इयत्ता दहावी गणित भाग 1 मधील दोन चलातील रेषीय समीकरणे याविषयी आज आपण इथे अभ्यास करणार आहोत. यामध्ये काय अभ्यासाचा आहे या संदर्भामध्ये सुद्धा आपण विचार करणार आहोत. त्यामध्ये दोन चलातील रेषीय समीकरणे, त्यालाच आपण इंग्लिशमध्ये linear equation in two variables असं म्हणतो. त्यामध्ये काय शिकणार आहोत लक्षात ठेवा. दोन चलातील रेषीय समीकरणे सोडवण्याची पद्धती, त्यामध्ये निरसन पद्धत असेल किंवा चलाचा सहगुणक सारखा करून सोडवणे, आलेख पद्धत असेल किंवा क्रॅमर्स रूल, या पद्धतीचा इथे अभ्यास करणार आहोत. दोन चलातील रेषीय समीकरणाचे रूपांतर करण्याजोगी समीकरणे याचाही अभ्यास करणार आहोत. आणि दोन एक सामायिक समीकरणाचे उपयोजन, जे की उपयोजन आहे, उपयोजनाचा सुद्धा आपण इथे अभ्यास करणार आहोत. आणि हे प्रकरण अभ्यासल्यानंतर, हे पूर्ण आपण घटक अभ्यासल्यानंतर त्या विद्यार्थ्यामध्ये कोणत्या क्षमता प्राप्त झाल्या पाहिजेत, तर पहिली क्षमता आहे शाब्दिक उदाहरणाची उकल काढण्यासाठी किती चलाचा, बघा इथे किती विचारलेला आहे, किती चलाचा वापर करावा लागेल हा निर्णय विद्यार्थ्याला घेता आला पाहिजे, हा याचा अर्थ आहे. हे त्याला समजलं पाहिजे, हे त्यांनी शिकलं पाहिजे. त्याचबरोबर दुसरी क्षमता आहे, ती क्षमता म्हणजे शाब्दिक उदाहरणाचे रूपांतर दोन चलातील समीकरणात करून उकल काढता येणे. म्हणजे जे शाब्दिक उदाहरणं असतात त्यांचं दोन चलातील समीकरणामध्ये रूपांतर करायचं आहे आणि त्याची उकल काढायची आहे, म्हणजे किमती काढायचे, जे चल आहे त्यांचं कोणतेही चल असेल, पहिल्या चलाची किंमत आणि दुसऱ्या चलाची किंमत ही आपल्याला काढता आली पाहिजे. हा त्याच्या मागचा उद्देश आहे. हे दोन त्याला सूचना त्या त्या विद्यार्थ्यांना ह्या दोन गोष्टी शिकता आल्या पाहिजे. आपण या प्रकरणामध्ये MPSC असेल, म्हणजेच आपण इथे पाहतो ना, आपण MPSC असेल, MPSCमध्ये येणारे जे एक्झाम्पल्स आहेत ते एक्झाम्पल्स आपण इथे शिकणार आहोत. कुठले एक्झाम्पल्स येतात या प्रकरणामधले, त्याचबरोबर कुठले एक्झाम्पल्स येणार आहेत, विविध परीक्षांमध्ये येणारे विविध एक्झाम्पल्स आपण इथे शिकणार आहोत. लक्षात ठेवा, म्हणजे अनेक कॉम्पिटेटिव्ह स्पर्धा परीक्षा असतात, त्यामध्ये MPSC असेल, UPSC असेल, स्टाफ सिलेक्शन परीक्षा असेल, डिफेन्समधल्या परीक्षा असतील, त्याचबरोबर बँकिंग, रेल्वे, पोलीस भरती, महाराष्ट्र राज्यातील विविध पदाच्या भरती, अशा विविध पदांमध्ये येणारे या प्रकरणावरती आलेले प्रश्न आपण याचा अभ्यास करणार आहोत. लक्षात ठेवा. धन्यवाद.